नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 27 मे 2024. आज आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान, नवभारताचे शिल्पकार म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जातं, जे एक थोर स्वातंत्र्य सेनानी होते, स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे, अशा बालकांचे आवडते चाचा पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीनिमित्त मी सुरुवातीलाच त्यांना त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आज मी आपल्याशी बोलायला आलो त्याचं कारण असं की आज महाराष्ट्रामध्ये निवडणुका संपल्यानंतर जे काही राजकीय पक्ष आहेत, मग महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, याच्यामध्ये आज अजितदादा मित्रमंडळाच्या पक्षाची एक तातडीची बैठक पदाधिकाऱ्यांची, जिल्हाध्यक्षांची त्यांनी आज मुंबईमध्ये गरवारे क्लब हाऊसमध्ये चर्चगेटला घेतली. त्या ठिकाणी अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वतः अजितदादा, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, बाकी सगळेच मान्यवर त्यांचे त्या ठिकाणी उपस्थित होते, भाषणं करत होते. मी 2-3 भाषणं त्याच्यातली आवर्जून ऐकली की काय म्हणताय ते, आणि म्हणून मला आज या व्हिडिओच्या निमित्तानं त्या भाषणांचा काही आढावा घेत असताना ते ऐकल्यानंतर काही प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाले की अरे मी एक कार्यकर्ता आहे, कुठल्याही कार्यकर्त्याच्या मनामध्ये ज्याला काही वैचारिक बेस असतो त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतात, ज्याला स्वतःची विचारशक्ती आहे त्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतात. आणि तशा पद्धतीने मला प्रश्न निर्माण झाले. मी विशेषतः छगन भुजबळ साहेबांचं, प्रफुल्ल पटेलांचं आणि अजितदादांचं भाषण ऐकलं. या तिघांच्या भाषणातनं एक जाणवलं की हे अस्वस्थ आहेत. सुनील तटकरेंनी ही बैठक आयोजित करण्याचं कारण असं की यांच्याकडे आता मतदानाचे 5 टप्पे पूर्ण झाल्यानंतर एक लक्षात आलं, यांच्या सगळे सर्वे सांगतायत आणि म्हणून हे घाबरलेल्या अवस्थेत असल्यामुळं त्यांच्या एक लक्षात आलं की 4 तारखेनंतर जेव्हा निकाल आता लोकसभेचे लागतील त्या निकालानंतर आपले पदाधिकारी, आपले जे काही आमदार आता सध्या आपल्याबरोबर आहेत हे राहतील का नाही, हे जवळ राहतील का नाही या भीतीने धास्तावलेल्या अवस्थेत आज त्यांनी ही बैठक घेतली होती. या बैठकीचं उद्दिष्टही कळलं नाही तसं मला ते ऐकल्यानंतर की का बैठक घेतली होती, कारण अजून एक आठवड्यानंतर मतमोजणी होणार आहे आणि मतमोजणी झाल्यानंतर चित्र स्पष्ट होणार आहे की लोकसभेत कोणाच्या किती जागा जाणार आहेत. आणि मग अजितदादा मित्रमंडळाला एकही जागा मिळणार नाही असे सर्वे सगळे सांगतायत, राजकीय विश्लेषक सांगतायत, त्यांच्याही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना ते वाटतंय, तसे रिपोर्ट आहेत.
ते IBचे सुद्धा रिपोर्ट आहेत. या सगळ्या याच्यामध्ये घाबरलेल्या अवस्थेत हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा किंवा बैठक त्यांनी घेतल्यावर त्याच्यात ते जे काही वारंवार बोलत होते, विशेषतः छगन भुजबळ साहेबांनी सांगितलं की आता जे काही शिक्षणामध्ये मनुस्मृती अभ्यासक्रमात आता आणायचं चाललंय त्या संदर्भात त्यांनी उल्लेख केला. आणि आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहोत, यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचे आहोत, हे तिघांनी त्यांच्या भाषणामध्ये आवर्जून सांगितलं. हे सांगण्याची वेळ काय येते त्यांना वारंवार? अजितदादाही त्या ठिकाणी स्पष्टीकरण देत होते, आम्ही कसे बसले होतो, कुठे बसले होतो, ते तिघंजणं पुढं होते, अमित शहा, नरेंद्र मोदी आणि JP Nadda, आणि आम्ही दोघं इकडून बसलो होतो. आणि मग त्यांना आम्ही असं सांगितलं की बाबा आम्ही सर्व धर्म समभाव आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार, शिवशाहू फुले आंबेडकर हे सांगितलं आम्ही, हे स्पष्ट सांगितलं वगैरे. हे खुलासे का देता येते? छगन भुजबळ दुसरं भाषणात म्हणाले की दादा आपल्याला लोकसभेसारखा आता खटपट नाही चालणार, जागेच्या बाबतीमध्ये आता आपल्याला 80-90 जागा आपल्याला आपल्या हिश्श्याचा जो काय वाटा आहे जागांचा विधानसभेचा तो मिळाला पाहिजे. आणि ते स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगत होते, जर आपल्याला 80-90 जागा मिळाल्या तर 50-60 आपल्या निवडून येतील, अन्यथा आपले मग खाली येऊ आपण वगैरे, अशी भीती छगन भुजबळांनी व्यक्त केली. छगन भुजबळांनी मध्यंतरी लोकसभेच्या प्रचारात सुद्धा एक भाषणामध्ये उल्लेख केला कुठेतरी त्यांनी की पवार साहेबांची सहानुभूती या महाराष्ट्रामध्ये आहे, हे त्यांनी मान्य केलं कुठेतरी. मला भुजबळ साहेबांना, अजितदादांना, प्रफुल्ल पटेलांना एक विनंती करायची आहे की तुम्ही समोरच्या कार्यकर्त्यांना गृहीत धरताय, हे गृहीत धरून तुम्ही त्या कार्यकर्त्यांच्या आयुष्याचं नुकसान का करताय? राज ठाकरेंनी हेच केलं. जवळपास 17-18 वर्ष मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष काढला आणि राज ठाकरे गोंधळलेल्या अवस्थेत त्यांना राजकीय दूरदृष्टी किंवा वैचारिक दूरदृष्टी नसल्यामुळे, वैचारिक बेस नसल्यामुळे गोंधळलेल्या अवस्थेत जेव्हा नेता असतो ना, तेव्हा त्या नेत्याच्या पाठीशी किंवा त्या पक्षाच्या पाठीशी आलेल्या कार्यकर्त्यांची ससे होलपट होते, त्यांचं राजकीय करिअर बर्बाद होतं. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरेंनी 2-3 वेळा गेल्या काही वर्षामध्ये युटर्न घेतले, त्यांना अजूनही राजकीय दिशा सापडत नाही असं स्पष्ट होते. त्यांनी झेंडासुद्धा त्यांचा बदलला, आधीचा झेंडा त्यांचा वेगळा होता आणि मग पक्षाचा झेंडा बदलावा लागतो. भारतीय जनता पार्टीच्या बद्दल एकदा काही भूमिका मागच्या election ला 2019ला घेतल्यानंतर आता पुन्हा युटर्न घेऊन नरेंद्र मोदीचं कौतुक करावं लागतं. हेच अजितदादाच्या पक्षाचं होत आहे आणि होणार आहे. ते म्हणतात की आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहोत. भुजबळ साहेब, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, त्या महात्मा फुलेंचा तुम्ही उल्लेख केला, तुम्ही मनुस्मृतीला आज भाषणामध्ये सांगितलं की आमचा विरोध आहे आणि त्याचा दुरुस्ती करावं वगैरे, आणि संत सावतामाळींचा सुद्धा अभंगाचा तुम्ही एक त्या ठिकाणी संदर्भ दिला.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी माऊली, असं संत म्हणत होते. आणि मग तुम्ही जर ही उदाहरणं देताय, हे संदर्भ देताय शाहू फुले आंबेडकरांचे किंवा वारकरी संप्रदायाचे संतांचे, भुजबळ साहेब आम्हाला समजून सांगा महात्मा फुल्यांची समता काय होती आणि ज्यांच्याबरोबर तुम्ही गेलेला आहात भाजपा RSS, त्या भाजपा RSSची समरसता, तुमची समता याच्यातला जरा फरक स्पष्ट करणारं जरा व्याख्यान कधीतरी भाषण द्या ना भुजबळ साहेब. प्रफुल्ल पटेल काही सांगणार नाहीत, ते कमर्शियल नेते आहेत, त्यांना त्यांची प्रॉपर्टी वाचवायची होती, त्यांना नुकतीच क्लीन चिट मिळालेली आहे, अजितदादांनाही क्लीन चिट मिळालेली आहे, ते आता त्यांच्या ताबेदारीत आहेत भाजपाच्या. ते दोघंही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जातील का नाही मला शंका आहे. भुजबळ साहेब तुम्ही सुद्धा जाणार नाहीत. आपल्याकडे जुनी शेतकऱ्यांची खेडेगावातली म्हण आहे, द्राक्षाचा वेल लिंबावर गेल्यावर त्या वेलाला आलेली द्राक्षे कडूच असतात. त्यामुळे तुम्ही किती जरी शाहू फुले आंबेडकरांचं विचाराशी आम्ही ठाम आहोत आणि त्याच विचाराने आम्ही पक्ष चालवणार आहोत हे सांगत असला वारंवार, तरीही तुमची हतबलता दिसते. कारण गोळवलकर हेडगेवारांच्या किंवा नथुराम गोडसेच्या पार्टीबरोबर तुम्ही गेलेला आहात, त्या बहुसंख्याक विचाराच्या पार्टीबरोबर तुम्ही तुमचं शेपूट त्या ठिकाणी जोडलंय आणि त्या शेपटाला तुम्ही सांगताय, त्या कार्यकर्त्यांची दिशाभूल करताय, हे बरोबर नाही. कार्यकर्त्यांच्या आयुष्याशी खेळताय तुम्ही. जे कोणी अजितदादा मित्रमंडळावर विचारी कार्यकर्ते असतील ना, ज्यांना विचाराची लाभार्थी विचार करणार नाहीत, त्याच्यातले मलिदा गँगचे लोक विचार करणार नाहीत, पण ज्यांना काही सत्सग विवेक बुद्धी असेल, काही कारणामुळे ते तिकडे गेले असतील, काही आमदार असतील, काही माजी आमदार असतील, काही जिल्हाध्यक्ष असतील, काही पदाधिकारी आहेत, त्यांची विचारशक्ती शाबूत असेल, त्यांना पुरोगामी आणि समता हे विचार समजत असतील, धर्मनिरपेक्ष विचार समजत असतील, तर त्यांनी फेरविचार करण्याची गरज आहे, अन्यथा तुमचं राजकीय करिअर बर्बाद होणार आहे. आणि म्हणूनच अजितदादा मित्रमंडळाने आपला जो काही पक्ष आहे चोरून नेलेला, ज्याला सुप्रीम कोर्टाने चिन्हाच्या खाली न्याय प्रविष्ट असं लिहायला सांगितलेलं आहे, त्याचे निकाल अजून पुढच्या काळामध्ये यायचे आहेत, तोच यांना घाई झाली. 10 जूनला आता ते 25वा वर्धापन दिन साजरा करणार आहेत. ज्या पक्षाचा संस्थापक तुमच्याबरोबर नाही, ज्या संस्थापकाच्या पक्षाला तुम्ही चोरलं, घड्याळाला चोरलं, चिन्ह वगैरे सगळं चोरलं आणि वर्धापन दिन साजरा करायला निघाला, कोणत्या तोंडाने साजरा करणार आहात तुम्ही? तुम्ही यशवंतराव चव्हाणांचा विचार आहे म्हणून सांगता, यशवंतराव चव्हाणांनी हे शिकवलंय का की भाजपा RSS बरोबर राहून शाहू फुले आंबेडकरांच्या गप्पा मारायच्या? हे बरोबर नाही. हे तुम्ही गंडवताय, फसवताय. पण या महाराष्ट्रातली सुज्ञ जनता, सुज्ञ मतदार तुम्हाला ओळखून चुकलाय. 4 तारखेला जे काय मतमोजणी होणार आहे याच्यात तुमच्या एकही जागा येणार नाहीत. आज तुमच्या कोणाच्याही भाषणामध्ये पंडित नेहरूंची तुम्हाला आठवण झाली नाही. पंडित नेहरूंनी जो काही लोकशाही इथं रुजवली, राजेशाही संपुष्टात आणून लोकशाही रुजवण्याचं मोठं काम इथं केलंय, औद्योगिकरणाचा पाया इथे घातलाय. या भारतामध्ये संविधानाच्या अनुषंगाने विचार रुजवून मतदार यादी घेऊन पहिली निवडणूक 1952 साली घेतली. त्या पंडित नेहरूंचं योगदान या देशामध्ये काय आहे हे सांगायला सुद्धा तुम्ही विसरलात आणि नरेंद्र मोदीचं मात्र कौतुक करत होतात. याच्यातच तुमचं कळतंय की तुम्ही किती शाहू फुले आंबेडकरांचे आहेत, किती गांधी नेहरूंच्या विचारांचे आहेत, हे याच्यात स्पष्ट होतंय. तुम्हाला कुठलाही वैचारिक बेस नाही, तुमच्या भाषणामध्ये कुठेही वैचारिक कंटेंट नव्हता. तुम्ही म्हणताय की भाषणं करून कामं होत नाही, पण तुम्ही तर भाषणच करत होता, फक्त तुमच्या भाषणामध्ये कंटेंट नाही, कारण तुम्हाला वैचारिक बेस राहिलेला नाही. तुम्ही विचारांशी गद्दारी केलेली आहे. पुरोगामी सेक्युलर विचार तुम्हाला फक्त आता तोंडी लावायला घ्यायचे आहेत, त्यामुळे तुम्ही भाषणही करू शकत नाही. तुम्ही आता दिशाभूल करण्याचं काम तुमच्या कार्यकर्त्यांचं करताय. हा पक्ष 4 तारखेनंतर किती अस्तित्वात राहील, किती जण तुमच्या सोबत राहील या भीतीपोटी तुम्ही आज त्या ठिकाणी मीटिंग घेतली, बैठक घेतली, मेळावा घेतला. अजितदादा, तुमच्या भाषणामध्ये कधीही कंटेंट नसतो. तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात, तुम्ही आज राष्ट्रीय मुद्द्यावर बोलायला पाहिजे होतं. आज नरेंद्र मोदी हिंदू मुस्लिम करतायत, नरेंद्र मोदी म्हणतायत की मला देवानी पाठवलंय, मीच कायम 7 वेळा पंतप्रधान होऊ शकतो वगैरे वगैरे, ते जे काय बोलतायत याच्याशी तुम्ही सहमत आहात का? त्यांनी जे काय मुद्दे मांडले त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळं अजितदादा मित्रमंडळाच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी फेरविचार करावा. आपल्याला या आजच्या पदाधिकारी मेळाव्यातनं तुम्ही जो काय संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे याच्यातनं विचारी कार्यकर्ते भुलणार नाहीत. तुमचं हे ढोंग आहे आणि ढोंगबाजी तुमची उघडी पडणार आहे. पवार साहेबांना तुम्ही खोटं ठरवताय अजितदादा. 2004ला मुख्यमंत्री का नाही झाले याचं स्पष्टीकरण पवार साहेबांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कुणीही त्या पात्रतेचं नव्हतं हेही सांगितलंय. पक्षात फूट पडली असती याचं कारण असं तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी मुख्यमंत्री व्हायचं होतं. आज तुम्ही म्हणताय मी त्यावेळेस रेसमध्ये नव्हतो, पण भुजबळांना मुख्यमंत्री केलं असतं तर कोण कोण बाहेर पडलं असतं हेही त्यांना माहिती आहे, हे भुजबळांनाही माहिती आहे. आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना वारंवार इथे 20 वर्ष सत्तेत ठेवलं, अनेक पदं मंत्रिमंडळ भोगायला मिळाली. पडलेल्या एक प्रफुल्ल पटेल यांना केंद्रात मंत्रिपद मिळालं, 2 मंत्रिपदं इथं वाढून घेतली. हे सगळी गणितं तुम्हाला राजकीय त्या ठिकाणी आज जमली नाहीत. तुमच्यासाठीच हे सगळं जणू काय पक्ष स्थापन केला होतं काय अशी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना शंका येते, कारण तुम्ही सत्ता भोगली 15-20 वर्ष आणि आत्ता तुम्ही पवार साहेबांच्यावर लहान मुलं जशी म्हणतात खेडेगावात जसं बोलतात की वरतंगडी करण्याचा प्रकार जो असतो हा वरतंगडी करण्याचा प्रकार तुम्ही करताय. परंतु महाराष्ट्रातली जनता पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहेत, कारण पवार साहेब व्यक्ती नसून एक विचार आहेत हे आपण लक्षात ठेवा. मी या ठिकाणी अधिक न बोलता 4 तारखेनंतर निश्चितपणे पुन्हा बोलायचं आहे. तुमच्या सगळ्या मुद्द्यांना पुढच्या 4 तारखेनंतर उत्तर महाराष्ट्रच देणार आहे. तुमचा हा धास्तावलेपणा, तुमची भीती ही आज बैठकीतनं मेळाव्यातनं दिसली, एवढंच याच्यातनं आज साध्य झालेलं आहे. बाकी घाई गडबडीत तुम्हाला आज बैठक घेण्याची, पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्याची काही आवश्यकता नव्हती, एवढंच मला या निमित्ताने वाटतं.
असो, तुमच्या लोकशाहीतल्या तुमच्या अधिकारांना मी शुभेच्छा देतो, तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यालाही तुमच्या शुभेच्छा देतो. माझी काही हरकत नाही. मी लोकशाही मानणारा कार्यकर्ता आहे. आम्ही लोकशाही मानतो, तुम्ही लोकशाही पाळा. फक्त लोकशाहीमध्ये आणि या राजकारणामध्ये नीतिमत्ता आवश्यक असते. राष्ट्रपिता महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू यांनी हेच सांगितलं होतं की राजकारणामध्ये नीतिमत्ता असली पाहिजे, वैचारिक बैठक असली पाहिजे, वैचारिक दिशा असली पाहिजे. विकासाची व्याख्या तुम्हाला अजून सापडलेली नाही. तुम्ही विकासासाठी तिकडे गेलो, विकासासाठी म्हणतोय. कुठला विकास केलाय तुम्ही? कुठला मोदींनी विकास केलाय? इथला मानव विकास निर्देशांक काय सांगतो? इथला पर कॅपिटल इन्कम काय सांगतो? दरडोई उत्पन्न. विकास कोणाचा सांगता तुम्ही? इमारती बांधणं, रस्ते करणे म्हणजे विकास नाही. विकासाची क्षेत्र कोणकोणती आहेत तीही तुम्हाला नीट माहिती नाही. त्याचं स्पष्टीकरण आम्ही अनेक दिवस तुम्हाला मागतोय की तुमच्या विकासाची व्याख्या एकदा सांगा की मानवाचा विकास, समाजाचा विकास, भौतिक विकास, आर्थिक विकास, सामाजिक विकास, शैक्षणिक विकास या सगळ्या विकासाच्या क्षेत्राच्या अनुषंगाने तुमची विकासाची व्याख्या सांगा. समता आणि समरसतेतला फरक एकदा समजावून सांगा आणि मग तुम्ही तिकडे का गेलात याचं चित्र स्पष्ट होईल. परंतु तुम्ही ते सांगत नाही. तुमच्या लाभार्थी लोकांना हे पटेल कदाचित, कारण लाभार्थ्यांना काही विचार नसतोच. एवढंच मला या निमित्ताने वाटतं. धन्यवाद. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल आपण अद्यापर्यंत subscribe केला नसेल तर कृपया subscribe करावा. व्हिडिओ आवडला किंवा मत पटला असेल तर कृपया सर्वांपर्यंत हा व्हिडिओ व्हायरल करावा, लाईक करावा, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.